Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news. Jath येथे आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने सत्याहत्तरावा थल सेना दिवस उत्साहात साजरा झाला. काल सकाळी आठ वाजता संघटनेच्या कार्यालयासमोर ध्वजवंदना करण्यात आले. नंतर मार्केटयार्ड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास सैनिकांच्या वतीने हार घालून रॅलीची सुरुवात करण्यात आली. ओपन जीप सजवून मोटरसायकलीला तिरंगा झेंडे लावून रॅली बसवेश्वर चौक, महाराणा प्रताप चौक, मारुती मंदिर व छत्रपती शिवरायांच्या चौकातील पुतळ्यास अभिवादन करून सोलंकर चौक, डॉक्टर रवींद्र आरळी कॉर्नर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास हार घालून छत्रपती संभाजीराजे चौकातून रॅली अथणी रोड येथील शोभा मंगल कार्यालयात येऊन तिथे शहीदांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जतचे नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी व संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बबनराव कोळी, सांगोला मंगळवेढा तालुके तालुका अध्यक्ष तसेच सुभेदार मेजर सिद्धू गायकवाड, हवालदार महेश कुमार जगताप, संघटनेचे खजिनदार हवालदार Dattatray Shinde, honorary captain Umaji Marnur, honorary captain Vijay Kurne आदींच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी शहीद जवान, वीरमाता, वीरपत्नी आदींचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांनी संघटनेच्या ज्या काही अडीअडचणी व समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी honorary captain Umajirao Marnur, honorary captain Vijay Kurne, आम honorary captain Vitthal Muchandi, Raosaheb Salunke, Ashok Sankpal, honorary captain Balasaheb Bhosale, honorary captain Bhausaheb Patil, Subedar Satish Shinde, Subedar Datta Shinde, Akaram Bisale, Subedar R A Swami, Havaldar Abbas Sayyad, Havaldar Pandurang Jadhav, Havaldar Shahaji Shinde, Dattatray Waghmode, Pravin Kadam, Mansingh Dapale Sarkar, Ananda Hakke, G H Jadhav, Nana Sankpal, Narayan Waghmode, Nana Kute, Krishna Burute, Subedar major Agatrao Jadhav आदीसह शेकडो आजी माजी सैनिक व कुटुंबीय मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रम उत्साहात व आनंदाच्या वातावरणात पार पडला. अध्यक्ष बबनराव कोळी यांनी सर्वांचे आभार मानले.
संघटनेचे अध्यक्ष आणि आता आमचे ते मित्र झालेले आहेत, ते बबनराव कोळी साहेब, हे अत्यंत या वयात सुद्धा अत्यंत चिकाटीनं प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतायत. मनामध्ये त्यांच्या सातत्यानं तुमच्या सर्वांचं कल्याण व्हावं, तुमच्या आरोग्याची काळजी घेतली जावी, अशा पद्धतीच्या सक्त सूचना मला असतात. आणि माझ्याबद्दल माझ्याबरोबर त्यांचं फोन फोनवर अनेक वेळा बोलणं चालू असतं. आणि माझ्यावर जसं प्रेम आहे तसं तुमच्यावर माझ्याही पेक्षा जास्त प्रेम आहे, त्यामुळे तुमच्या अडचणी सोडवण्यात ते काही कमी पडत नाहीत असं मला वाटतं. रोक बबन आणखीन एक बबनराव म्हणून आहेत रोकडे साहेब, ते मंगळवेढ्याचे आहेत, काही सांगोल्याचे प्रमुख आहेत, काही व्यासपीठावर सर्व सन्मान्य आहेत. आत्ता ज्यांनी भाषण केलं ते माजी सैनिक म्हणून ज्यांनी भाषण केलं ते आमचे मित्र सरदार पाटील साहेब आहेत. आणि बबनराव रोकडे साहेबांचं मला थोडंसं मनातनं बरं काय वाटलं की दोन वेळा माझ्याकडे बघून म्हणले आमदार साहेब, मला ते दोन वेळा आमदार म्हणले. आणि खरं म्हणजे माझा क्लेम होता विधान परिषदेसाठी आमदारकी माझी वाट पाहते आहे अजून सुद्धा. मी त्यांच्या, त्यांच्या तोंडातून आलेले शब्द खरे निघावे असं मी भावना व्यक्त करतो आणि असंच काहीतरी घडतं आणि मग असंच काहीतरी होत जातं. आणि तुम्ही सगळे आपले विधानसभेचे आमदार आणि मी विधान परिषदेचा व्हावा अशी माझी पण भावना आहे. कारण शिकलेली लोक सुद्धा आता राजकारणात यायला लागलेले आहेत. आमच्या या नगराध्यक्ष इलेक्शनच्या वेळी, अ, डॉक्टर तंगडी मॅडम, महिलांचे डॉक्टर एवढे बिझी असून सुद्धा त्यांना मी राजकारणात आणलं, निवडून पण आले. चांगली लोक राजकारणात येणं गरजेचं आहे आणि आता हळूहळू हा बदल होताना आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला आम्ही पुढारी मुळीच नाही आहे रोकडे साहेब. आम्ही किंवा ह्यांनी व्यक्त केले संघचे, अ, ज-, हा, आपण सय्यदनी की पुढाऱ्यांना वाटतं की हे सगळे अशिक्षित राहावं, आम्हाला वाटतं की सगळ्यांनी सुशिक्षित व्हावं आणि आम्हाला कधीच वाटलं नाही की लोकांनी आजारी पडावं. कारण मी या एक तारीख नऊ तारखेला माझा वाढदिवस होता, एक जानेवारी ते नऊ जानेवारी नऊ दिवसापर्यंत मी मोफत तपासणी ठेवली, मोफत सोनोग्राफी ठेवली, मोफत रक्त तपासणी ठेवली आणि सहा हजार रुग्णांना तपासणी केली आणि दीडशेच्या वर पेशंटचे ऑपरेशन केले. आणि हे आमचं भाग्य असं आहे की अजून सुद्धा जतमध्ये आरोग्य सेवा, अ, कमी पडते आहे. म्हणजे लोक आजारी पडावेत असं आम्हाला मुळीच वाटत नाही. आम्हाला असं वाटतं की इथून पुढं आजारीच पडू नये यासाठी काय केलं पाहिजे, म्हणून तरी डॉक्टर मंडळी लस काढतायत. कोविड सारखी लस आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी काढली म्हणून आपण सर्व कोविड लस घेतलो, आपण जिवंत राहिलो. म्हणून पहिल्यांदा उलट नरेंद्र मोदी साहेबांचं हार्दिक अभिनंदन केलं पाहिजे. आणि आपण नुसता भारताला त्यांनी प्रो-, प्रोटेक्ट केलं नाही, जगाला प्रोटेक्ट केलं. त्यामुळे सर्व आपण त्यांच्याबद्दल, अ, आपल्याला मनामध्ये अभिमान आहे. तर अशाच पद्धतीचे डॉक्टर मंडळी संशोधन करत असतायत, आजारी पडू नये म्हणून अँटीबायोटिक्स काढत असतायत, आजारी पडू नये म्हणून लसी तयार करत असतायत. त्यामुळे कुठल्या डॉक्टरला असं वाटत असेल तर तो डॉक्टर नसावा. आणि आम्ही सुद्धा सगळेजण डॉक्टर मंडळी त्यांच्या कवितेतून आलेल्या गोष्टी सांगतोय. आणि आम्ही म्हण आम्ही सुद्धा आमच्याकडं धन्वंतरीचा फोटो असतो, धन्वंतरीची मूर्ती असती. आमच्या दवाखान्यामध्ये तरी लक्ष्मीची किंवा मूर्तीची पूजा केली जात नाही, धन्वंतरीची केली जाते. अशी सेवा तुम्ही कसं सैन्यामध्ये करताय तशी सेवा आमच्या आरोग्याची आम्ही डॉक्टर मंडळी करतोय. अशाच पद्धतीचं सहकार्य तुमचं आमचं सर्वांचं राहो. आणि जे ज्येष्ठ जे आता पाहिले काठी टेकत आलेले आणि मला वाटतं एकोणीसशे पासष्टच्या वॉरमध्ये ते होते, अशा लोकांना पाहिल्यानंतर ते चित्र आठवतं आणि किती ताकदवान माणसं आपल्या समोर आहेत. मी माझा आज भाग्य समजतो अशा लोकांच्या सानिध्यात मला बसायला अवकाश मिळाला. फक्त तिथं मी उठून दिसलो नाही, माझ्याकडे जॅकेट आणि कोट नसल्यामुळं. तर पुढं कोळी साहेब आधी असेल तर जरा कार्यक्रम जरा सूचना द्या की कोट आणि जॅकेट घेऊन जा. आमची पर्सनॅलिटी एवढी स्ट्रॉंग नाही हो, की काहींची पर्सनॅलिटी एवढी स्ट्रॉंग असते की ते काय नाही घातलं घालत आले तरी चालतं. आमच्या आमदार साहेबांत बघा काय पर्सनॅलिटी त्यांची स्ट्रॉंग, म्हणजे महाराष्ट्राचा नेता, ते कुठे जाईल तिथं हजार लोक मागं लागतात. आमच्या मागं लागतात ते पैसे लागतात, बाकी कोण लागत नाही. तरी सुद्धा अशा पद्धतीने निवडून आलो आम्ही, झालं तुमचं सहकार्य लाभलं आणि तुम्ही ज्या ज्या इच्छा इच्छा व्यक्त केल्या त्या पूर्ण करण्याचा मी मनापासून प्रयत्न करतो आणि आपलं सहकार्य असंच राहील. आणि आता मुलाखती चालू आहेत झेडपी आणि पंचायत समितीचे. आतापर्यंत मला मोजत होतो मी, फोन आता त्रेसष्ट फोन आले आणि मी प्रत्येकाला I will call you later, I will call you later असं बटन दाबले. ते सगळे लेटर म्हटल्यानंतर मला आता गळा दाबतील, म्हणून मला आपण मुभा द्यावी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने येऊन आपल्या जत संघटना संघ जत संघटनेला एवढा सपोर्ट केला, एवढा तुम्ही किमती टाईम काढून आला, सगळ्यांनी कंट्रीब्युशन दिलं, सगळ्यांनी आपला सहयोग दाखवला आणि बाहेर गावातून सा सांगोला, मंगळवेढा, सांगली, वाळवे या तालुक्यातून माजी सैनिक येऊन त्यांनी सुद्धा आमच्या या प्रोग्रामला चांगला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज ही कार्यक्रम इथे संपला म्हणून मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.